जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पेसा पदभरती संदर्भात आपण ह्या ठिकाणी बघा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. कारण बघा पेसा पदभरती संदर्भात आपल्याला माहिती आहे की आरक्षणासंदर्भात माननीय सुप्रीम कोर्टामध्ये जी काही सध्या बघा केस पेंडिंग आहे आणि त्याची जी हेअरिंग आहे तर ती ते हेअरिंग जी आहे तर ती फेब्रुवारी महिन्यामध्ये सध्या बघा ठेवण्यात आली आहे. तर आपल्याला माहिती आहे की सध्या जे काही मानधन तत्वावरती नियुक्ती संदर्भात ह्या ठिकाणी पेसा पदभरती संदर्भात जी आर आला होता, तर त्या जी आरनुसार सध्या बघा जे सतरा संवर्ग येतात तर त्या सतरा संवर्गामध्ये काही जे संवर्ग आहेत तर त्यांच्या सध्या बघा नियुक्त्या ज्या असेल बरोबर, तर ते नियुक्त्या सध्या इथं बाकी आहे. तर त्या अनुषंगाने महत्त्वाची न्यूज सध्या बघा या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर इथं बघू शकता जिल्ह्यातील पेसा प भरती प्रक्रिया एकत्रित राबवा अशा पद्धतीने इथं लोकमतमध्ये सध्या बघा लोकमत जे काही न्यूज आहे न्यूजपेपर तर त्याच्यामध्ये इथं सध्या बातमी आलेली आहे. तर एकंदरीत जिल्ह्यातील संपूर्ण जी काही PESA भरती असेल तर ती PESA भरती प्रक्रिया एकत्र राबवा. जे काही सुपे फाउंडेशन आहे, सुपे फाउंडेशननी मंत्री नरहरी झिरवळ साहेब आहे तर यांच्याकडे सध्या बघा मागणी केलेली आहे. तर आपल्याला माहिती आहे की सध्या PESA पदभरती ही बघा मागील जे काही एक ते दोन वर्षापासून सध्या बघा जे काही प्रलंबित आहे, म्हणजे जे जवळपास एक दीड वर्षापासून जी केस आहे तर ती केस सध्या बघा चालू आहे आणि त्याच्यावरती सध्या जी काही सुनावणी असेल तर ती सुनावणीवर सुनावणी सध्या बघा त्या ठिकाणी डेटवर डेट सध्या येत आहे, परंतु सुनावणी जी आहे मात्र ती होत नाही. तर त्या अनुषंगाने कंत्राट किंवा ह्या ठिकाणी एक प्रकारे मानधन तत्वावरती जो काही जी आर होता तर त्या जी आरनुसार सध्या बघा नियुक्ती इथं मिळणार होती, परंतु काही जिल्हा परिषदमध्ये सध्या नियुक्त्या मिळाल्या नाही. तर ह्या ठिकाणी बघा आता इथं सविस्तर आपण बघूया. तर ही जी न्यूज आहे तर ह्याच्यामध्ये काय सांगितलं की पेसा क्षेत्रातील आंबेगाव व जुन्नर विभागातील स्थानिक जे काही पदं आहे तर ती पदं मानधन तत्वावर भरण्याचा निर्णय होऊन सुद्धा शिक्षक व इतर संवर्गातील भरती प्रक्रिया रखडलेली आहे. सध्या ही पदे टप्प्याटप्प्यात भरली जात असल्यामुळे उमेदवारामध्ये अनेक समस्या सामना ह्या ठिकाणी बघा करावा लागत आहे आणि ह्या ठिकाणी जी काही वेळ असेल तर ती वेळ देखील वाया जात आहे. भरती प्रक्रिया टप्प्याटप्प्याने राबवण्यापेक्षा सर्व पदांची भरती प्रक्रिया एकत्ररित्या राबवावी अशी मागणी अन्न औषध व प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ साहेब यांच्याकडे करण्यात आलेली आहे. बरोबर, म्हणजे इथं जी काही पदं आहे तर ती पदं म्हणजे शिक्षक भरती असेल आणि इतर जी काही पदं असेल, कारण सतरा संवर्गाची पदे येतात त्याच्यामध्ये शिक्षक भरती संदर्भात पदं आहे, बरोबर, शिक्षकांची पदं ही सर्वात जास्त पदं सध्या बघा पेसा पद भरतीची होती. तर इथं सध्या जे काही नियुक्त्या असेल तर त्या नियुक्त्या आतापर्यंत सध्या बघा इथं देण्यात आलेल्या नाही. तर त्या अनुषंगाने माननीय झिरवळ साहेब आहे तर ते झिरवळ साहेब सध्या बघा त्यांना अन्न व औषध प्रशासन जे काही मंत्रिपद असेल तर ते सध्या बघा मिळालं आहे आणि त्यांच्याकडे ज्या मागण्या आहेत तर त्या मागण्या सध्या केलेल्या आहेत. तसंच बघा इथं पुढे काय म्हटलं आहे की पुणे जिल्ह्यातील पेसा क्षेत्र असणाऱ्या जुन्नर आंबेगाव तालुक्यात PESA भरती रखडली आहे. पेसा क्षेत्रातील भरतीला सुरुवातीपासूनच उशीर झाल्याने उमेदवारांची वयोमर्यादा ओलांडली जात आहे. त्यामुळे पात्र असूनही नोकरीपासून वंचित असल्यामुळे उमेदवारांची मानसिकदृष्ट्या खचलेले आहेत. भरती प्रक्रिया वेळेत पूर्ण न झाल्यास पुणे जिल्हा परिषद व जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याचे या ठिकाणी जे काही सामाजिक कार्यकर्ते असेल, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सुपे यांनी सांगितलं आहे, बरोबर. तसंच बघा या ठिकाणी जे काही M S S M Supe memorial फाउंडेशनचे अध्यक्ष आहे त्यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी बघा नगरसेविका आशा सुपे होत्या, त्यानंतर उषा मुंडे आदिवासी अधिकार मंचाचे संजय दाभाडे साहेब होते, बरोबर. तर हे आदिवासी सेवा संघाचे अध्यक्ष दत्तात्रय कोकाटे, आदिवासी समाजकृती समितीचे सतीश ह्या ठिकाणी लेंबेसर होते. यांच्या शिष्टमंडळाने जे काही सध्या बघा मंत्री महोदय आहे, अन्न प्रशासन आणि औषधन प्रशासन जे मंत्री आहे प्रशासन नरहरी झिरवाळ साहेब, तर यांची भेट घेऊन PESA भरती संदर्भात जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया बघा राबवण्याची मागणी इथं तात्काळ या ठिकाणी केलेली आहे. तर जी लवकरात लवकर जी काही पदभरती असेल तर ती पदभरती संदर्भात या ठिकाणी बघा राबवा, जेणेकरून जे सतरा संवर्ग आहे तर त्यांना सध्या जे मानधन तत्वावरती नियुक्ती आदेश आहे तर ते इथं बघा तात्काळ करा अशा पद्धतीने निवेदन देण्यात आले. तर ह्याच्यामध्ये जे काही दाभाडे सर होते तर ते देखील सत्ता त्या ठिकाणी बघा उपस्थित होते. तसंच याबाबत झिरवाळ साहेबांनी तातडीने पुन्हा जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा अधिकारी यांना फोनवरून संपर्क केला आणि रखडलेली जी भरती प्रक्रिया आहे तर ती तातडीने सुरू करा अशा पद्धतीने निर्देश देखील त्या ठिकाणी बघा देण्यात आले आहे. तर एकंदरीत जी काही भरती प्रक्रिया असेल तर ती भरती प्रक्रिया इथे आपण बघू शकतो की पेसा क्षेत्रातील नोकर भरती सुरू करावी या मागणीचे निवेदन अन्न व औषध प्रशासन प्रशांत जे काही मंत्री आहे नरहरी झिरवाळ साहेब तर यांना सादर करण्यात आलेले आहे आणि हे संघटनेचे कार्यकर्ते आपल्याला दिसत आहे, बरोबर. दाभाडे सर असेल किंवा सुपे साहेब असेल तर हे सध्या त्यांची टीम होती. माननीय झिरवाळ साहेबांना सध्या त्या पद्धतीने निवेदन देखील देण्यात आलं आहे. तर एकंदरीत जी काही रखडलेली भरती असेल तर ती रखड रखडलेली भरती या ठिकाणी जे काही नियुक्ती प्रक्रिया असेल तर त्या नियुक्ती प्रक्रिया संपूर्ण सतरा संवर्गाच्या एकत्रित ह्या ठिकाणी बघा करा आणि लवकरात लवकर नियुक्ती आहे इथं द्या अशा पद्धतीने सध्या जे काही सूचना असेल किंवा निवेदन असेल तर त्याच्यामध्ये सध्या बघा सुपे फाउंडेशनच्या वतीने सध्या माननीय नरहरी झिरवाळ साहेबांना त्या पद्धतीने त्या निवेदनामध्ये मागणी सध्या इथं करण्यात आली आहे. तर एकंदरीत पेसा पद भरती सध्या बघा रेग्युलर ह्या ठिकाणी नियुक्ती तर सध्या इथं मिळाली नाही, कारण कोर्ट केस असल्यामुळे त्या मग त्याच्यावरती सध्या मानधन तत्वावरती नियुक्ती द्या अशा पद्धतीने जे काही आदेश होता, जी आर होता, तर त्या जी आरनुसार सध्या बघा मिळा मिळायला पाहिजे होती. परंतु काही जिल्हा परिषदमध्ये अजूनही सतरा संवर्गाचे जे काही पदं आहे तर त्या पदामध्ये सध्या बघा नियुक्ती आता देखील मिळालेली नाही. तर त्या अनुषंगाने इथं जो काही पाठपुरावा आहे तर तो सध्या बघा करण्यात आलेला आहे. तर एकंदरीत इथं आता मानधन तत्वावरती सध्या बघा नियुक्ती तर जो जी आर आहे त्याच्यानुसार या ठिकाणी बघा मिळतेच, परंतु पुढील जी कार्यवाही असेल तर ती कार्यवाही या ठिकाणी होताना दिसून येत नाही. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. सध्या पेसा पद भरती संदर्भात ही जी एक महत्त्वाची अपडेट होती. बाकी हेअरिंग संदर्भात बघा आपण पुढे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये अपडेट देऊ. तर सध्या पेसा पद भरती संदर्भात जी काही माहिती आली तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.